जेव्हा कधी हिलिंग करत असताना तुम्ही सिम्बॉल्स वापरत असता किंवा अट्युनमेंट देत असताना तुम्ही सिम्बॉल्स वापरत असता आणि कधी कधी तुमचा सिम्बॉलचा सिक्वेन्स चुकतो, तेव्हा तुम्ही आधीच इन्व्होकेशन करताना, जेव्हा तुम्ही रेकीला इन्व्होकेशन करतात, आवाहन करतात, तेव्हाच त्या archangels, healing angels, healing ministers सगळ्यांना जे इन्व्होकेशन करतात असेंडंट मास्टर्स, त्यांनाच तुम्ही रिक्वेस्ट करायची की हे हिलिंग करत असताना, हे अट्युनमेंट करत असताना माझ्याकडून एखादी स्टेप चुकली, काही सिक्वेन्स चुकला, तर प्लीज तुम्ही तुमच्या वतीने तो सिक्वेन्स बरोबर करून द्या, ती प्रोसिजर व्यवस्थित करून द्या. एखादी गोष्ट मला माहीत नसेल, एखादा असा पेशंट आहे, कॉम्प्लिकेटेड पेशंट आहे, ज्याचं हिलिंग कसं करायचं आहे त्याचं मला डोक्यातून मला काहीच कळत नाही आहे, तर तुमच्या वतीने तुम्ही त्याचं हिलिंग करा, माझ्या थ्रू मला माध्यम म्हणून वापरून तुम्ही त्याचं हिलिंग करा. बेस्ट अशा प्रकारचं त्याचं हिलिंग, मिरॅक्युलस रॅपिड हिलिंग झालं पाहिजे, अशा प्रकारे हिलिंग करा. आणि तो सिक्वेन्स जो काय आहे ना, तो तुम्हाला डोळे बंद असतील तुम्हाला व्हिज्युअलाइज होतील सिम्बॉल्स, तुम्हाला फास्ट फास्ट ऑटोमॅटिक व्हिज्युअलाइज होतील, ते ऑटोमॅटिक समोर येतील कलरफुल सिम्बॉल्स, गोल्डन कलरमध्ये किंवा चमकत्या जांभळ्या रंगामध्ये ते सिम्बॉल्स ना तुम्हाला दिसतील डायरेक्ट, की त्यांचा सिक्वेन्स दिसेल, ते सिक्वेन्स आपोआप समोर येईल किंवा तो पर्टिक्युलर ऑर्गन पर्टिक्युलर कलरनी हील होताना दिसेल आणि तुम्हाला वाटेल आपण तर असं काही व्हिज्युअलाइजच केलं नव्हतं, पण ते एंजल्स, आर्कएंजल्स किंवा जे हिलिंग मिनिस्टर्स आहेत ते डिसाईड करतात हिलिंग कसं करायचं. तुम्ही फक्त माध्यम आहात, तुमच्यातून फक्त ऊर्जा प्रवाहित होऊन त्या व्यक्तीला जाणार आहे. प्रोसिजर काय आहे ते डिसाईड करणार आहेत. काही काही केसेसमध्ये जेव्हा खूपच सिव्हिअर पेशंट आहे, वयस्कर पेशंट आहे, तुम्हाला त्याची प्रोसिजर नाही माहीत, तेव्हा ऑटोमॅटिक तुमच्यातनं फक्त ऊर्जा फ्लो होते, त्या व्यक्तीला जाते. डोळे बंद असतील तुम्हाला दिसतं गोल्डन कलर जातोय, कुठला कलर जातोय, कलरमध्ये दिसते ऊर्जा. कशी काय? कारण तुम्ही नाही डिसाईड करत आहे, ते डिसाईड करतात आहेत ज्यांना तुम्ही इन्व्होकेशन केलेलं आहे, आव्हान केलेलं आहे. कधी कधी काही केसेसमध्ये तुमच्याकडे जर साईबाबांचा अनुयायी आलेला असेल पेशंट म्हणून, तर तुम्ही साईबाबांना इन्व्होकेशन केलेलं सुद्धा नाही आहे, पण तुम्ही डोळे बंद आहे, तुम्हाला साईबाबा दिसतील. तुमच्याकडे जो पेशंट आला, ज्यांचा अनुयायी तो असेल, त्यांचा फॉलोअर असेल, जणू एखादा पंजाबी व्यक्ती आलाय तर तुम्हाला वाहेगुरू दिसतील, कारण त्यांची एनर्जी चॅनलाइज होईल, कारण की तो त्यांचा अनुयायी आहे. तुमच्यामधून ती ऊर्जा चॅनलाइज होईल आणि तुम्हाला त्या ऊर्जेचा पण अनुभूती येईल, अनुभव येईल की वेगळी ऊर्जा आहे, वेगळी फ्रिक्वेन्सी आहे, वेगळं व्हायब्रेशन आहे.
वेगळं व्हायब्रेशन फील होतंय, काहीतरी खूप छान फील होतंय. सो ती दैवी ऊर्जा आपल्यातून फ्लो होते. जेव्हा तुम्ही रेकी हिलिंग करतात ना, तेव्हा ती ऊर्जा फ्लो होते आणि ज्या ज्या प्रकारचे ते अनुयायी असतील ना, त्या प्रकारे ते हील होतं आणि त्यांना ती ऊर्जा तुमच्या थ्रू जाते. आपण माध्यम आहोत, आपण कोणीच नाही आहोत. आपण हीलर वगैरे अहंकार अजिबात बाळगायचा नाही आहे. पूर्णपणे समर्पण भाव, देवा मी फक्त माध्यम आहे आणि तू त्यांचं हिलिंग कर, माझ्याकडून काही चूक झाली तर ती सांभाळून घे. आणि प्रयत्न कराय, असं नाही आहे की पूर्णपणे आळशी बनून जायचं आणि पूर्णपणे प्रोसिजर लक्षात ठेवायची नाही आहे. सिम्बॉल्सचा सिक्वेन्स, सिम्बॉल लिहिण्याची पद्धत, सगळं काही पाठांतर तुमचं झालेलं असलं पाहिजे. तुम्ही स्वतः एक जबाबदार हीलर आहात हे लक्षात ठेवायचं आहे. सगळं काही पाठांतर आणि सगळं काही व्यवस्थित केलेलं पाहिजे. तरी सुद्धा कधी कधी काय होतं, हिलिंग करताना आपण ग्लानीत जातो, ट्रान्समध्ये जातो, आपल्याला नाही कळत काय चाललंय, आपल्याला चक्कर आल्यासारखं होतं, भोवळ आल्यासारखं होतं. त्यावेळेस त्यासाठी म्हणून ह्या चुका होतात. किंवा कधी कधी काय होतं, समोरच्याला ब्लॅक मॅजिक असेल तर तो समोरचा जो काही आत्मा किंवा ब्लॅक मॅजिक असलेली जी पण ऊर्जा आहे ती तुम्हाला डिस्टर्ब करण्यासाठी, तुम्हाला ग्लानी येईल, तुम्हाला चक्कर येईल, तुम्हाला झोप येईल, तुम्हाला काहीच आठवणार नाही. हे जेव्हा होतं ते होऊ नये म्हणून तुम्ही त्या archangel, healing angel, healing minister किंवा ज्यांना तुम्ही इन्व्होक केलेलं आहे त्यांना हा तुम्ही मेसेज, तुम्ही इंटेन्शन द्या की माझ्याकडून हे हिलिंगची प्रोसिजरमध्ये काहीही चुकत असेल, काही सिक्वेन्स चुकत असेल तर तो तुम्ही तुमच्या वतीने बरोबर करून घ्या माझ्याकडून, मी जस्ट एक माध्यम आहे, असं बोलायचं आहे. सो असं बोलल्यावरती ते हिलिंग चुकीचं होणं शक्यच नाहीये. म्हणजे अरे होतंय का नाही, म्हणजे आपण जेव्हा सुरुवातीला हिलिंग शिकतो ॲज अ बिगिनर ना, आपल्याला ती भीती वाटत असते, अरे होतंय का नाही होतंय, जातीये की नाही, मग समोरच्याचं हिलिंग घेऊ की नको, मग समोरचा तर हिलिंग म्हणतोय की घ्या, आम्हाला द्या तुम्ही, पण मला कॉन्फिडंटच फील नाही होते, मला आत्मविश्वासच नाही वाटत आहे की मी माझ्या हिलिंगने तो बरा होईल का, आणि नाही झाला तर मग तो पैसे परत मागेल का, आणि तो जर मेला तर मग मी काय करायचं, मग तो म्हणजे त्याच्यासाठी मी जबाबदार राहील का, असे वेगवेगळ्या प्रकारचे मनामध्ये प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे आपण समोरच्याचं हिलिंग घेतच नाही. पण हे लक्षात ठेवायचं, समोरून तुमच्याकडे आलाय व्यक्ती, सो तो तुमच्यासाठी आलाय. तुमच्या गुरुला दुसऱ्यांना तुम्ही द्या, नाही जाणार तो तिकडे, जाणारच नाही, कारण तो तुमच्यासाठी आलाय. त्याचं कार्मिक डेप्ट तुमच्यासोबत आहे, त्याची देवाणघेवाण कर्माची तुमच्यासोबत आहे, तो तुमच्याकडे आलाय, तुम्हीच त्याचं काम करायचं आहे. सो तुम्ही फक्त माध्यम आहात, तो व्यक्ती तुमच्याकडे आलाय, तुम्ही हिलिंग करायचंय, इन्व्होकेशन प्रॉपर करा, सगळ्या प्रोसिजर प्रॉपर फॉलो करा, मिरॅक्युलसली चमत्कारिक पद्धतीने सगळं काही व्यवस्थित होणार आहे. आणि स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःची सेल्फ वर्थ चांगली ठेवा, स्वतःच्या मनात स्वतःची किंमत असू दे, प्रॅक्टिस करा व्यवस्थित, आणि तर तुम्ही हिलिंग करू शकाल.
जर तुम्हाला हे सगळे पॉईंट्स पटले असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.